नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आज एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्यासोबत लेखिका जयश्रीताई गायकवाड आहेत. तर आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल. नमस्कार ताई, आपण आपल्या प्रेक्षकांना काय माहिती द्याल?
आज आपण अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर माहिती जी माझ्याकडे आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. जरा मागे पुढे होऊ शकतं, कारण ही जी माहिती आहे त्यांच्या चारित्र्याविषयीची, जीवनाविषयीची, दोन हजार अठरा साली मी उल्हासनगर येथे आनंद विहारमध्ये दिलेली होती आणि तिथे सगळ्यांना आवडलेली होती माहिती. तर इथे पण मला त्यांच्याबद्दल माहिती देण्याचा योग आला. तर सांगायचं तात्पर्यामध्ये आपल्याला माहित आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे एक ऑगस्ट आज त्यांची जयंती दिव जयंतीचा दिवस आहे. सर्वांना शुभेच्छा आणि मी सुरुवात करते. तर असं सांगावंसं वाटतं की जे प्रतिभेचं लेणं आहे हे कुणा भाग्यवंताला मिळेल सांगता येत नाही. कारण का की जर एखाद्या व्यक्तीची, जी लेखक आहे, साहित्यिक आहे, त्याच्या कादंबरीच्या सोळा सतरा आवृत्त्या निघतात, उत्कृष्ट कादंबरी म्हणून पुरस्कार मिळतो त्यांना, आणि तो मोठा साहित्यरत्न पुरस्काराने साहित्यरत्न पुरस्काराने तो भूषविला जातो, गौरविला जातो. तर असा हा अवलिया अण्णाभाऊ साठे, अर्थातच तुकाराम भाऊ साठे, त्यांचं नाव तुकाराम भाऊ साठे, भाऊ हे त्यांच्या वडिलांचं नाव. तर सांगलीला, सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव येथे त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचे वडिलांचं नाव आहे भाऊ मांग, अर्थातच भाऊ सिदोजी साठे, आई बालूबाई साठे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अण्णाभाऊ साठे जन्माला आले आणि त्या जन्म झाल्यानंतर त्यांचं नाव तुकाराम ठेवण्यात आलं. अण्णाभाऊ लहानपणापासूनच मातंग समाजात जन्मल्यामुळे आपल्याला माहिती आहे की अस्पृश्य जातींना त्यावेळेस काय सहन करावं लागत होतं, किती यातना, पिठीसभर पोटासाठी किती यातना सहन कराव्या लागत, मिळेल मोल मजुरी, काबाड कष्ट, गावकुसाबाहेर वस्ती, घाणेरड्या वस्तीमध्ये पाणी नाही तिथे, काही नाही, अशा वस्तीत ते त्यांना राबावं लागायचं. आणि म्हणूनच म्हणते की प्रतिभेला रंग, रूप, वास, चव, रंग, लिंगभेद, वर्णभेद वगैरे काहीही नसतं. ती स्फुरते एखाद्या सहृदयाला, ती स्फुरते अनुभवाच्या शिदोरीवर. आणि म्हणून ते जसे जगले, त्याला जागले, ते लिहित राहिले आणि लिहितच राहिले शेवटपर्यंत. तर असे हा अण्णाभाऊ साठेंचं जीवनामध्ये सुरुवातीपासून दैन्य दारिद्र्यावस्थामध्ये जगत असताना आई वडील जेव्हा मोलमजुरीला जात त्यावेळेस लहान दोन भावांची त्यांच्यावर जबाबदारी असे सांभाळायची, त्यामुळे त्यांना शाळेतही लेट घातलं थोडंसं. आणि जरा ती भावंड मोठी झाल्यानंतर त्यांना त्यांच्या वडिलांनी भाऊ साठेंनी शाळेमध्ये घातलं. शाळेत तर तीच अवस्था, अस्पृश्यता, अस्पृश्यांच्या मुलींना शा मुलांना शाळेबाहेर शिकावं लागत असे, वर्गाबाहेर वर्गाबाहेर एखाद्या पोटा पोत्याच्या तुकड्यावर तरटावर बसून ते शिकायचं. तिथे गेल्यानंतर पहिल्या दिवशी त्यांना चांगलं आकलन झालं. त्यांचे मास्तर अर्थात ब्राह्मण मास्तर कुलकर्णी मास्तर होते आणि ते शिकवताना त्यांनी लक्ष देऊन तो दिवस त्यांनी काढला. काही अक्षरोळख त्यांना झाली, त्यांना खूप आनंद झाला. शाळेतून आल्यानंतर वडिलांना सगळं ते सांगू लागले आणि दुसऱ्या दिवशी वडील म्हणाले, आता शाळेत जा, ही मुलं सुद्धा आता छोटी तुझी भावंड मोठी झाली. आणि ते दुसऱ्या दिवशी पण शाळेत गेले. शाळेत गेल्यानंतर थोड्याच वेळाने त्या मास्तरांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि काही क्षणात तुक्या मांग आलास का असं म्हणून एक काठी किंवा ती छडी असते ती त्यांच्या अंगावर भिरकावली. तीच छडी त्यांनी हातात घेतली आणि पुन्हा वर्गात च्या दिशेने त्यांनी भिरकावली आणि जी धूम ठोकली घरी ते पुन्हा कधीही शाळेत न येण्यासाठी. तर असं हे त्यांचं एक दीड दिवसाचं शिक्षण त्यांचं झालं. अक्षर ओळख झालेली होती, शिकायचा ध्यास होता, परंतु हे गरिबीने पिडलेलं कुटुंब अर्थात त्या काळी अस्पृश्य खूपच दारिद्र्यात अशा वाईट परिस्थितीत जीवन काळ कंठत होते. आणि मग त्यांच्या आईवडिलांनी ठरवलं की इथे काही पोटापाण्याचा प्रश्न सुटत नाहीये आणि पावसाळ्याचे दिवस आले तर पोटातली जी आग आहे तिचं तर काही विचारायलाच नको, मग ह्या चिल्ल्या पिल्ल्यांचं कसं होईल, ह्या काळजीने त्यांनी मुंबईला जायचं ठरवलं. अर्थात त्या काळामध्ये एकोणीसाव्या अखेरच्या शतकामध्ये एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस मुंबई शहराने जे बाळसं धरलेलं होतं, इंग्रजांची सत्ता होती, कापड गिरण्यांची स्थापना झाली होती आणि त्या गिरण्यांमध्ये ही जी खेडेगावातली जी मंडळी आहेत ते त्यांचे लोंढेच्या लोंढे शहरामध्ये मुंबईमध्ये येऊ लागले आणि कुठेही गिरण्यांमध्ये म्हणा कुठेही हातमजुरी वगैरे कामं करून बाजूच्या झोपडपट्टीमध्ये स्थिरावू लागले. तसंच यांचंही कुटुंब भाऊ साठे यांनीही आपल्या कुटुंबाचं सह मुलांसह मुंबईला येण्याचा रस्ता धरला. अर्थात तिकीटा तिकिटासाठी गाडीसाठी एवढे पैसे नसल्यामुळे पायी त्यांना प्रवास करावा लागला आणि हा वाटेगाव ते मुंबई असा चारशे किलोमीटरचा प्रवास ते सगळं कुटुंब चालत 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 जवळजवळ दोन महिने ते चालत होते. आणि ह्यामध्ये जे जे तिथे तिथे मुक्काम असेल तिथे तिथे पोटाची कळगी भरण्यासाठी अण्णाभाऊ साठे आणि त्यांची कुटुंब जे मिळेल ती मजुरी, मग रस्ता झाडण्याचं असो, संडास साफ करण्याचं असो किंवा घरगडी म्हणून असो, बूट पॉलिश म्हणून असो, हॉटेल बॉय म्हणून असो, ड्रेसिंग बॉय म्हणून, सगळी कामं मोलमजुरीची ते कामं करत करत शेवटी मुंबईला आले. अर्थात पहिल्यांदा ते भायखळ्याला आले आणि भायखळ्याला चांदबिबी नावाच्या चाळीमध्ये तिथे अनेक सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर इथली जी मंडळी होती, अस्पृश्य मंडळी, तिथे राहत असत. तिथे येऊन आणि नातेवाईक पण एकमेकांचे असत, ते एकमेकांना आसरा देत त्या काळामध्ये, आणि तिथे ते स्थिरावले. आल्या आल्या त्यांनी कोहिनूर मिलमध्ये नोकरी पकडली आणि कोहिनूर मिलमध्ये नोकरी पकडल्यानंतर त्यांना दुसरं एक काम मिळालं, म्हणजे मिलमधली नोकरी पण साईड बाय साईड ते चित्रपट, त्यावेळेस मूक चित्रपटांचा जमाना होता आणि ह्या चित्रपटांची पोस्टर रंगवणे, पोस्टर चिकटवणे, नवीन पोस्टर जुने पोस्टर काढणे, हे करत करत ते वाचू लागले. त्या पोस्टरांची नावं वाचत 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 ते वाचू लागले आणि वाचत वाचत ते लिहू लागले. असंच वाचत असताना त्यांना मॅक्झिम गॉर्कीचं जे वा साहित्य आहे ते त्यांच्या वाचनात आलं. आपल्याला माहित आहे मॅक्झिम गॉर्की हा रशियन साहित्यिक, आणि ते साहित्य वाचल्यानंतर त्याला साम्यवादात साम्यवाद त्यामध्ये कळू लागला. गॉर्की म्हणजे कटू, कटू म्हणजे खरं, खरं लिहिणारा तो मॅक्झिम गॉर्की. आणि खरोखरच त्यांना पटलं की मजूर कामगार, शेत किंवा कुठलाही शेतमजूर असो, गिरणी कामगार असो, बांधकाम कामगार असो, हा जो कामगार आहे हा पीडित दलित आहे, तो कष्ट करतो आणि भांडवलदार मात्र त्याच्या मजुरीवर, त्या उभारलेल्या मनोऱ्यावर ऐशो आराम करत असतात. तर ह्यांची कुठेतरी बरोबरी साधावी हा साधा विचार म्हणजेच मार्क्सवादी विचार, म्हणजेच कम्युनिस्ट विचार, विचारांची त्यांना आवड निर्माण होऊ लागली त्या वाचनामधून, मॅक्झिम गॉर्कीच्या साहित्यामधून. आणि त्यांनी त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की भारतात स्वातंत्र्य चळवळ चालू होती, संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालू होती, गोवा मुक्ती संग्राम चालू होता, जिकडे तिकडे चळवळीचं वारं चालू होतं. आणि ह्या चळवळीमध्ये ते आपोआप तिथे कार्यकर्ता म्हणून काम करू लागले आणि त्यांची नोकरी त्या कोहिनूर मिलमधली नोकरी सुटली. पुन्हा एकदा उपासमारीची वेळ आल्यानंतर पुन्हा ते वाटेगावला आले. वाटेगावला आल्यानंतर कोंडाबाई नावाच्या मुलीशी त्यांचा विवाह झाला. त्यांना दोन तीन अपत्य झाली तिथे, पण तिथे काही त्यांचं मन एवढं रमलं नाही. तरी पण ते नातेवाईक होते त्यांचे, त्यांच्या नातेवाईकांच्या तमाशाच्या फडात काम करत असत. इथेही त्यांनी सुधारणावादी विचार मांडलेले आहेत. तमाशा म्हणजे काय असतं, गण गवळण, ते गवळणी येतात, मग ते कृष्णा त्यांची वाट अडवतो वगैरे, ते पांचट अश्लील जी सुरुवात गणगवळण होतो ते त्यांनी कट केली आणि त्यांच्या वगामध्ये, लावणीमध्ये त्यांनी वीररस, अर्थातच वीररसाचं जे महाराष्ट्राचं आद्य आराध्य दैवत म्हणतो आपण छत्रपती शिवाजी महाराज, ह्यांचं कवन त्यांनी तिथे लिहिलेलं होतं. म्हणजे <clears throat> हे मायभू चरणा, आधी मायभूच्या चरणा, छत्रपती बा शिवबा तुझ्या चरणा, गातो मी स्तवना, अशी सुरुवात करून त्यांनी त्या तमाशाची आखणी केली. आणि त्याप्रमाणे तमाशे म्हणजे आपल्या काव्यातून किंवा आपल्या साहित्यातून त्यांनी समाज सुधारणेची दिशा दाखवली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि असे करत असताना, तमाशे करत असताना रेठरे या गावी, म्हणजे वाटेगावात ते तमाशे करत असताना गावोगावी जत्रांमध्ये तमाशे होतात, तर रेठरे या गावी आपल्याला माहिती आहे की त्यावेळेस स्वातंत्र्य चळवळ छोडो भारत छोडो आंदोलन होतं आणि संपूर्ण भारत त्यामध्ये सक्रिय झालेला होता. छोट्या मोठ्या खेडेगावातली जी तरुण मंडळी होती ती त्यांनीही त्या स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतलेली होती. भूमिगत चळवळ चालू होती. पश्चिम महाराष्ट्रात क्रांतिसिंह नाना पाटलांनी पत्री सरकार ही चळवळ चालू केलेली होती आणि ह्या पत्री सरकार चळवळीमध्ये ते आकर्षिले गेले, कारण का क्रांतिसिंह नाना पाटलांचं भाषण रेठरे गावी हे त्यांना ऐकायला मिळालं आणि ते भारावून गेले. त्या कार्यकर्त्यांमध्ये समाविष्ट होत असताना आपल्याला माहिती आहे की ब्रिटिशांची जी नोटा भरलेली जी मालगाडी वॅगन, तिथे एक लोहमार्ग आहे. अर्थात माझं गाव तिथे जवळपास असल्यामुळे मला थोडीफार माहिती, ऐकीव माहिती आहे. क्रांतिसिंह नाना पाटील आणि कार्यकर्ते यांनी ती वॅगन खिंड लागते, म्हणजे ताकारी आणि शेणोली वगैरे गाव आहे, त्या लोहमार्गावर खिंड लागते आणि त्या खिंडीमध्ये ती मालगाडी फोडली आणि त्यातला ब्रिटिशांचा पैसा सगळा वाप वापरून टाकला, म्हणजे वाटून टाकला, गोर गरीब जे मिळेल त्यांना, आणि पुढील कार्यासाठी त्यांनी तो वापरला आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये. तर त्यामध्ये सुद्धा ना क्रांतिसिंह नाना पाटलांवरती पकड वॉरंट काढलं इंग्रज सरकारने आणि मग कार्यकर्ते इकडे अस्ताव्यस्त झाले, कार्यकर्त्यांवर पण आलं. कारण का क्रांतिसिंह नाना पाटील पोलिसांच्या हातावर तुरी देऊन अक्षरशः आत्ता इथे आहेत तर आत्ता नाही, तेवढंच की आहे ना त्यांची आई गेली क्रांतिसिंह नाना पाटलांची, ते जेव्हा त्यांना कळलं, कार्यकर्त्यांनी अगदी गुप्तपणे त्यांना माहिती पुरवली, तर लुगडं नेसून ते त्या आईच्या अंत्ययात्रेत सामील झालेले होते आणि तिथून पोलिसांच्या हातावर तुरी घेऊन पळाले. म्हणजे एवढी जी कार्यकर्ती मंडळी देशभक्तांनी भारावलेली जी मंडळी होती त्यांच्यामध्ये काम करू लागले. आणि पकड वॉरंट आल्यानंतर पुन्हा त्यांनी काय केलं, गावचा मुंबईचा रस्ता धरला. आणि ह्या वेळेस जाताना त्यांची कोंडाबाई पत्नी ही वाटेगावातच मरण पावलेली होती आणि त्यांना झालेले तीन अपत्य मधुकर, शांता आणि शकुंतला यांच्यासह ते मुंबईला आले. ह्या वेळेस मात्र ते माटुंगा लेबर कॅम्प मुंबईला इथे आले. पहिल्या वेळेस ते भायखळ्याला उतरलेले होते, वडील होते तेव्हा, आता वडील नव्हते, ते स्वतः आलेले आणि त्यांनी माटुंगा लेबर कॅम्प, अर्थात ती ही अस्पृश्यांची जी वसाहत होती, माटुंगा रेल्वे स्टेशन शेजारी अस्पृश्यांची वसाहत होती, तिथे परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली होती त्याचे कार्यकर्ते अनेक तिथे राहत असत. आणि अशीच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर इथून आलेली जी मंडळी होती तिथे राहत असत. त्यांचंही चतुर्थ श्रेणी कामगार, थोडक्यात काय चतुर्थ श्रेणी कामगारांचा तिथे ती वस्ती होती, तिथे ते येऊन राहू लागले. तिथे पहिलं त्यांनी काम परत मोरबाग मिलमध्ये होतं. अनेक मिल होत्या त्या काळामध्ये मुंबईमध्ये, म्हणजे स्प्रिंग मिल होती, स्वदेशी मिल किंवा आता कोहिनूर मिल ही मोरबाग मिल वगैरे वगैरे. त्यांनी मोरबाग मिलमध्ये काम पकडलं आणि इथे खरी त्यांची प्रतिभा बहरली, फुलली. परंतु इकडे साम्यवादीचं वारं त्यावेळेस वाहू लागलं होतं, जोरात फोफावत होतं संपूर्ण हे जगामध्ये, तसं भारतामध्येही आलेलं होतं. आणि तिथे माटुंगा लेबर कॅम्पमध्ये त्यांना कॉम्रेड श्रीपाद डांगे, त्याच्यानंतर comrade Hari Jadhav, comrade Pagare, comrade Tukaram Sartape वगैरे कार्यकर्त्यांशी त्यांची ओळख झाली आणि त्या कार्यकर्त्यांच्या संघटनेमध्ये ते राहू लागले, काम करू लागले. जसं जगले तसं लिहू लागले, म्हणजे खेडेगावात जसं जगले तसंही लिहू लागले. मुंबईत आल्यानंतर जे जे त्यांना अनुभवावं लागलं तसंही लिहू लागले ते. आणि असं लिहित लिहित त्यांच्या कथा कादंबऱ्या कधी तयार झाल्या आहे त्यांचं त्यांना सुद्धा कळलं नाही. आणि मग त्यांच्या त्यांच्या अनेक कथा प्रसिद्ध झाल्या. उदाहरणार्थ त्यांच्या कथा म्हणजे चित्रा कथा आहे, वारणेचा वाघ आहे, कृष्ण कृष्णा पवनाकाठचा धोंडी आहे, रानगंगा आहे, फुलपाखरू आहे, केवड्याचं कणीस आहे, अशा अनेक कथा प्रसिद्ध झाल्या. मशाल ही मशाल ह्या साप्ताहिकामध्ये त्यांची पहिली कथा माझी दिवाळी ही छापून आलेली होती. म्हणजे इकडे मिलमध्ये काम चालू होतं, त्याच्यानंतर त्या कम्युनिस्ट पक्षाच्या विचारांना ते जोपासतही होते, त्याच्यामध्ये कार्यही करत होते. भारत छोडो आंदोलनातही काम केलेलं होतं गावाला त्यांनी. आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मात्र इथे आल्यानंतर ते जास्त जवळीक त्यांची आली कार्यकर्त्यांची. आणि म्हणून त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत जी माणसं मुंबईमध्ये पोटापाण्यासाठी येतात आणि काही परिवार सोडून येतात तिथे, तर इथे आल्यानंतर त्यांची जी ससेहोलपट असते त्या माणसांची की गावाला परिवार आहे, इथे काबड कष्ट करतोय म्हटल्यानंतर ते छक्कड त्यांनी एक म्हटली की माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, किंवा तिच्या जीवाची होती या काहिली. अर्थात ही शृंगारिक छक्कड आहे, पण हे सगळं त्यांनी मुंबईला उद्देशून म्हटले. म्हणजे मुंबई नगरी अशी आहे की इथे पोटापाण्याचा प्रश्न सुटतोय आणि ते पोटापाण्याचा प्रश्न सुटण्यासाठी बायका मुलांना तिथे विरहात राहावं लागतंय, तिथे त्यांची हालअपेष्टा होत आहे. असं अशी ही छक्कड खूप महाराष्ट्रात खूप गाजली ती छक्कड. तर म्हणजे वाङ्मयाचा कुठलाही प्रकार असो, लोकनाट्य असो किंवा कथा कादंबरी असो किंवा तमाशा असो, वगनाट्य असो, सगळ्या पोवाडा असो, सगळ्यामध्ये त्यांची कारकीर्द उंचावलेली होती अण्णाभाऊ साठेंची. तर मुंबईमध्ये ही छक्कड केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की आता पठ्ठे बापूरावांचं उदाहरण घेतलं. पठ्ठे बापूराव काय म्हणतात, मुंबई नगरी बडा बाका, परंतु अण्णाभाऊंच्या कारुण्यमयी जीवाला मुंबई नगरी बडा बाका वाटली नाही. त्यांचं म्हणणं होतं की मुंबई उंचावरी इंद्रपुरी मलबार हिल, मद्र मलबार हिल इंद्रपुरी, तिथे कुबेराची वस्ती सुखे हात जोडते. म्हणजे मुंबई उंचावर आहे मलबार हिलवर, तिथे सगळी श्रीमंत लोक राहतात आणि त्यांची कुबेरा समान त्यांची जी वस्ती आहे ती सगळी सुख त्यांच्या पुढे हात जोडून उभा राहतात. परंतु परळ परळ लालबाग इथे कामकारांची कामगारांची कष्टकऱ्यांची वस्ती पोटाला मिळेल ते कष्ट मिळेल ते करून खाती, असं त्यांनी ते काव्य त्यावेळेस रचलेलं होतं. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की मुंबई ज्या हाताने घडवतात दलित कामगार, कष्टकरी, शोषित पीडित वर्ग, आणि त्याचा फायदा मात्र भांडवलदार वर्ग किंवा शेठ वर्ग ज्याला आपण म्हणतो, श्रीमंत वर्ग घेतो, तो घेतो. मग ह्या दोघांची जी मिळकत आहे किंवा दोघांनाही समानतेने का वागवलं जात नाही, तर वागवावं ह्यासाठी त्यांचा कामगारांना, दलित पीडितांना उद्देशून म्हणायचंय की तुम्हीही शूर व्हा आणि प्रगती करा आपल्या जीवनामध्ये. आणि हेच ते त्या आमच्या कवितांमधून, भगांमधून ते वाटत होते. सत्यशोधक समाजाची म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जो सत्यशोधक समाज होता त्याचाही पगडा त्यांच्यावर होता आणि अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचाही त्यांच्यावर पगडा होता. परंतु साम्यवादाने त्यांना एवढं भारावून टाकलेलं होतं की त्यांनी एकोणीसशे मला वाटतं बेचाळीस साली बंगालमध्ये खूप मोठा दुष्काळ पडलेला होता. अगदी म्हणजे लाखो लोक भूकबळी मरत असत रोज. त्यावेळेस त्यांनी बंगालची हाक हा नावाचा जो पोवाडा रचलेला होता तो अगदी प्रसिद्ध झालेला होता. आणि चित्रपटसृष्टीमध्ये, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जी मंडळी होती ती सुद्धा साम्यवादी काही होती. त्यामध्ये बलराज सहानी, ए के हंगल, उत्पल दत्त वगैरे जी मंडळी होती त्यांनी इप्टा नावाची संस्था काढली. म्हणजे इप्टा म्हणजे इंडियन पीपल थिएटर असोसिएशन, आणि ह्या संस्थेशी ते काम करू लागले त्या. आणि त्यामध्ये त्यांनी कार्यक्रमांची आखणी केली. ते कार्यक्रम करून त्यांनी त्यातून मिळणारा जो पैसा आहे तो बंगालला पुरवण्याचं ठरवलं. ह्यामध्ये रशिया अर्थात साम्यवादी राष्ट्र आणि रशियाशी रशियाचे आणि भारताचे सांस्कृतिक संबंध दृढ व्हावे ह्या निमित्त एक परिषद होती आणि तिथे जाण्याचा चान्स त्यांना मिळाला. अर्थात सगळं श्रेय बलराज सहानींना जातं, एक प्रसिद्ध नट होऊन गेलेले आहेत हिंदी चित्रपटसृष्टीतले, त्यांना जातं. त्यांनी त्यांची व्यवस्था रशियाला जाण्याची केली. त्यासाठी त्यांना दुभाषी तिकडचा एक देण्यात आला. म्हणजे त्यांना इंग्रजी तर येतच नव्हतं, मग रशियन तर दूरच, म्हणून त्यांना एक दुभाषी देण्यात आला आणि तो त्याच्यावर त्यांनी प्रवास वर्णन दिलं. म्हणजे माझा रशियाचा प्रवास प्रवास वर्णन दिलं, मुंबई ते ताशकंद हा प्रवास, हे प्रवास वर्णन दिलं. तर रशियाला गेल्या जाण्याचा एकोणीसशे एकसष्ट साली त्यांना योग आलेला होता. त्याच्या आधी एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्यांनी कम्युनिस्ट पक्षाच्या विचारसरणीला भारावून लाल बावटा नावाचं लोकनाट्य त्यांनी स्थापन केलं. आणि आपल्या भारतातले अतिशय फेमस जे शाहीर अमर शेख आणि त्याच्यानंतर सदा गवाणकर हे तिघं जण मुंबईत कुठल्याही चौकात डफलीवर थाप देऊन सगळ्यांना जागं करत असत, शोषितांना, पीडितांना, आणि त्या लाल बावटाच्या वगातून ते सुधारणा करत असत त्यांच्या विचारांमध्ये, आणि तिथे सगळ्या लोकांवर त्यांचा प्रभाव पडत असे. शाहीर अमर शेख त्यांचे अतिशय जवळचे मित्र होते. एकदा पुणे ते बार्शी सोलापूर हा प्रवास करत असताना त्यांच्या जीपला अपघात झाला आणि शाहीर अमर शेखांचं निधन झालं. त्यावेळेस खूप दिवस त्या मित्राला गमावल्यामुळे त्यांचा खूप नुकसान झालं असं अण्णाभाऊ साठेंनी म्हटले आणि फार त्यांना दुःख झालेलं होतं. त्याच दरम्यान त्यांनी ह्याच चळवळीत काम करणाऱ्या जयवंताबाई हिच्याशी दुसरा विवाह केलेला होता. आणि त्या जयवंताबाई त्यांच्याबरोबरही लाल बावटा कलापथक कलापथकामध्ये किंवा कुठल्याही तमाशाच्या किंवा कुठल्याही लोकनाट्याच्या वेळेस त्या सहकार्य त्यांना करत असत. तर असंच त्यांची चळवळ चालू असत असत मगाशी म्हटल्याप्रमाणे एकसष्ट साली त्यांना रशियाला जाण्याचा योग आला आणि तिथे गेल्यानंतर परदेशातलं सृष्टी सौंदर्य बघण्याऐवजी त्यांची सगळी जनता रस्त्याने चालत ते जनता बघू लागले की कारण का ही सुद्धा मजूर कष्टकऱ्यांना सामावून घेणारी माणसं आहेत असं त्यांच्या मनाचा समज. आणि होतच, कारण कम्युनिस्ट जणू स्वर्गच वाटला रशिया हा त्यांना, कम्युनिस्ट विचारांचा रशिया हा देश. तिथे त्यांना सोव्हिएत स्काय नावाचं जे हॉटेल होतं तिथे त्यांची राहण्याची व्यवस्था केली. तिथून त्यांनी आपल्या दुभाषी जे बार्किनो, डॉक्टर बार्किनो हे त्यांचे दुभाषी होते, त्यांना घेऊन रशियात मॉस्कोतला, रशियाची राजधानी मॉस्को तिथला फेमस लेनिन चौक, त्या लेनिन चौकामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हटला. आणि शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हटल्यानंतर रशियन जनता जो गोळा झाली, त्यांना काही कळेना. मग हे बार्किनो नावाचे दुभाषी होते, त्यांनी तसा तो त्यांना भाषेमध्ये म्हणून दाखवला. लोक फार भारावून गेले त्यावेळेस आणि ते त्यांचा <clears throat> नाव रशियामध्ये झालं. काही दिवसांनी वाचनात आलं म्हणजे की नेहरू सुद्धा गेलेले होते रशियामध्ये, तर त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून त्यांचं तिथे स्वागत केलेलं होतं. मग त्यांना नेहरूंना आश्चर्य वाटलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं इथे कसं काय नाव पसरलं रशियन लोकांमध्ये. मग दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी यशवंतराव चव्हाणांना विचारलं की तिथे मी रशियाला गेल्यावर अं, तिथे शिवाजी महाराजांचं नाव तिथे बोलत होते लोक. त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी त्यांना सांगितलं की हे जे शिव शिवाजी महाराजांचं स्तवन जे गात होते ते महाराष्ट्रातील मोठे साहित्यिक आहेत आणि त्यांचं नाव आहे अण्णाभाऊ साठे, अस्पृश्य समाजाचे आहेत. त्यावेळेस नेहरूंनी त्यांना सांगितलेलं होतं की त्यांना माझ्याकडे दिल्लीला पाठवून द्या. अर्थात त्यांना तसं जाता आलं नाही तिथपर्यंत, ती गोष्ट वेगळी. तर असा त्यांचा रशियाचा प्रवास त्यांचा करत असताना त्यांनी बारकूमधील बाकूमधील जे डॉक्टर हमीद त्यांनी त्यांना पदवी दिली शाहिरे अजीज. कारण शाहीर म्हणून त्यांचं जे कार्य होतं, अर्थात पोवाडा म्हणताना किंवा लोकनाट्य म्हणताना ते जसं महाराष्ट्रामध्ये अमर झालेलं होतं तशी कीर्ती त्यांच्या डॉक्टर हमीद यांच्या कानावर गेलेली होती, म्हणून शाहिरे अजीज असं त्यांना म्हणत असत. त्यानंतर लेनिनग्राडच्या विद्यापीठाच्या लेनिनग्राड विद्यापीठाच्या ज्या मॅडम होत्या मराठीच्या मराठी विषयाच्या प्राध्यापिका तातानिया मॅडम ह्यांना सुद्धा ह्या सुद्धा प्रभावित झाल्या त्यांचं साहित्य ऐकून, त्यांचं साहित्य वाचून. तर अशा प्रकारे रशियाचा दौरा आहे ते गाजवून मुंबईला आले. मुंबईला इथे आल्यानंतर पुन्हा त्यांचं लिखाण चालू झालं आणि ह्या लिखाणामध्ये त्यांची अनेक कादंबऱ्या, मगाशी कथा सांगितल्या पण आता कादंबऱ्या, त्यामुळे पहिलं त्यांचं होतं कथासंग्रह तो म्हणजे कुळवाडी, कुळवाडी नंतर बरबाद्या वंजारी, बरबाद्या वंजारी, भानामती, त्याच्यानंतर चिरानगरची भूत, चिरानगरची भूत, त्यानंतर वारणेचा वाघ, कृष्णाकाठचा कथा वगैरे अनेक कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध झाले, पोवाडे प्रसिद्ध झाले. आणि फकीरा ही जी कादंबरी आहे ह्याच्यावर फकीरा नावाचा पिक्चर निघाला. फकीरा नावा त्या कादंबरीला पुरस्कार पण मिळाला आणि पिक्चरला पण पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर त्यांची माकडीचा माळ नावाची जी त्यांची कादंबरी होती त्याच्यावर डोंगरची मैना हा मराठी चित्रपट निघाला. त्याच्यानंतर वारणेचा वाघ ह्या कादंबरी वारणेचा वाघ पिक्चर निघाला. म्हणजे कथा कादंबऱ्यावर त्यांचे सिनेमाही निघाले. त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीतली जी मंडळी होती, उदाहरणार्थ सूर्यकांत मांढरे, चंद्रकांत मांढरे, जयश्रीबाई, त्याच्यानंतर सुलोचनाबाई वगैरे मंडळींशी, भालजी पेंढारकर यांच्याशीही त्यांचा संपर्क आला, त्यांच्या संपर्कात राहिले ते आणि त्यांची वाटचाल सुरू होती. अशातच त्यांचं लाल बावटा पथक बंद पडल्यामुळे त्यांना नैराश्याने घाट घेरलं आणि काही दिवसांनी पुन्हा लाल बावटा चालू झाल्यानंतर जयवंताबाई तिथे जाऊ लागल्या. हे त्यांना काही आवडलं नाही, त्यांच्यात भांडणं सुरू झाली आणि फकीरा पिक्चरच्या ज्या कंपनीने त्यांना पुरेसे पैसे दिले नाही, म्हणजे त्यांचा वापर केला त्यांचा, त्यातून त्यांना भरपूर पैसा मिळाला पण त्यांना तेवढा मोबदला पण मिळाला नाही आणि त्या मोबदल्यामुळे त्यांना दुसरी निर्मिती करायची होती, त्यामुळे ते कर्ज काढलेलं होतं, त्या कर्जामध्ये ते गुंतून गेले. घरातल्या भांडणामुळे ते फार नैराश्यात गेले आणि त्यांना व्यसनाने गाठलं. आणि मग शेवटी त्यांनी बाबासाहेबांना च्या जीवनावर त्यांना फार हे वाटलं की खरोखरच बाबासाहेबांचं जीवन किती अमूल्य आहे. मग त्यावेळी त्यांनी ते कवन लिहिले होतं, जग बदल घालून घाव सांगून गेला माझा भीमराव, गुलामगिरीच्या चिखलातच का रुतून बसला ऐरावत, अंग झाडूनी ये बाहेरी घे बिनी घाल बिनीवरती घाव, असं काव्य त्यांनी रचलं. तर अशा प्रकारे ह्या मोठ्या साहित्यिकाचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा मृत्यू शेवटी अतिशय वाईट परिस्थितीमध्ये गोरेगाव येथे त्यांच्या राहत्या ठिकाणी झाला आणि एक अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. त्याआधी त्यांना त्यांचं टपाल तिकीटही जन्मशताब्दी वर्षामध्ये सरकारने टपाल तिकीटही काढलेलं होतं दोन हजार वीसला. तर मला वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला अण्णाभाऊ साठेंविषयी सांगायचं तर भरपूर होतं, पण वेळेअभावी आपण थोडक्यात ते सांगण्याचा मी प्रयत्न केला. तुम्हाला नक्की आवडेल आणि त्यांचं साहित्य वाचा, ग्रामीण साहित्य वाचा, खूप त्यामध्ये प्रेरणा मिळेल. आणि आपल्याला माहित आहे की तीन दगडांची चूल पेटवून त्यामध्ये अन्न शिजवणारा जो दलित कामगार असतो त्याच्यामध्ये किती शक्ती असते हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि तसं महाराष्ट्र साहित्य संमेलनामध्ये हे सांगून तर राहिलं माझं खरं म्हणजे, साहित्य संमेलनामध्ये त्यांचं भाषण होतं, ते अध्यक्ष होते, त्यात त्यांनी भाषण केलेलं होतं की ह्या दलिताच्या कामगाराच्या मुठीमध्ये हातावर पृथ्वी तरलेली आहे, नाही की शेषनागाच्या फण्यावर. आपण म्हणतो शेषनागाच्या फण्यावर पृथ्वी तरलेली आहे, पण नाही, त्यांचं म्हणणं ह्या कष्टकऱ्याच्या कामगाराच्या तळहातावर ही पृथ्वी आहे, उभी राहिलेली आहे. असं हे महान तत्वज्ञान मांडणारे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.